तुला बरं नाही आता?
नाही.
गुड मॉर्निंग मित्रांनो. तर इथे चालू आहेत माझे कांदा पोहे. माझी जाऊ तुम्हाला दाखवते काय करत आहे. ये क्या कर रही है, इसको तो बस यही काम है, पागलों की तरह उठना और ये उसका फरशी पुसना. काय शुरू है?
कांदा लसूण.
कांदा लसूण सुरू है. मी बनवले इथे पोहे, कोणाची वाट न बघता घेतले प्लेटमध्ये आणि खायला लागले, कारण मला खूप भूक लागली. माझा तर नाश्ता करून झाला, पण बिट्टूने पोहे खाल्ले नाही, त्यासाठी आज बिट्टूला करणार आहे मॅगी. मॅगीचा नाश्ता इथे बिट्टू एकटीच खेळते आणि ती नेहमीच एकटीच खेळत असते. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मस्त असाल. तर आता सकाळपासून नुसतं काम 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 सुरू होतं. तर आता म्हटलं आता बराच वेळ झाला, आता जरा फेस वॉश करूया ना, आपल्या रखडत्या चेहऱ्याला जरा सुंदर बनवूया. म्हणून पटकन काम आवरलेत, सर्वांचा नाश्ता झाला, मुलांना नाश्ता दिला, मी नाश्ता केला, जाऊन पण नाश्ता केला. तर स्किन केअर, तर थोडा स्किन केअर इथे, उरलेलं स्किन केअर जाऊच्या रूममध्ये. हिचं अजून एक घासपूस घासपूस सुरूच आहे. चला हिचं सुरूच राहू द्या, मी करते माझं. जेवढी काळजी मी माझ्या घरच्यांची घेते आणि घराची घेते, तेवढीच काळजी मी माझी स्वतःची सुद्धा घेते. मग इथे मी भरभरून सनस्क्रीन घेतलं आणि माझ्या चेहऱ्याला लावलं, कारण अकोल्याच्या उन्हाला थोडंफार सनस्क्रीन चालतच नाही. ज्यावेळेस मी तयारी करत होती त्यावेळेस हे दोघे हॉलमध्ये बसलेले होते. मी बिट्टूला मॅगी बनवून दिली आणि बिट्टू मॅगी खात होती आणि थोडीफार जी खाली पडलेली होती ती आरूच्या अंगावर टाकत होती. बिट्टू सतत कारनामे करत राहते, त्यामुळे आर्यन आणि तिचं बरेचदा भांडण होत राहते.
आणि एक घास मागितला तर मध्ये तिखट आहे. मम्मी यांनी माझं खाल्लं होतं.
तयार होऊन किचनमध्ये आले. किचनमधला पसार बघितल्यानंतर तुम्हाला चक्कर यायला लागली. <laughs> नुसता ते तिथे भांडी भांडी. मग काही कैची पण पडलेली होती, मी कैची मी घेतली आणि माझ्या डोक्याला लागली. ओ हो, ही खरंच मला लागली. <laughs> जाऊसाठी गाणं सुन मित्रा ओ यारा यारी तोड की मत जाना. आवाज आवाज कसा आहे, आवाज कसा आहे? आणि पुढे काय आहे?
कोकिळासारखा आहे तुझा.
<laughs> पुढे काय आहे?
हमने जग छोड़ा तू मुझको छोड़ के.
हा, छोड की मत जाना.
बापरे, काय माहित तेच आहे का नाही, तेच लाईन आहे का नाही?
नाही नाही, हेच आहे. मैं दिल से दिल तुमसे दिल के.
तुमशे तुमशे.
बस कॅन्सल आहे आता, याच्या पुढे काही येत नाही. मला कुठल्याही गाण्याची एक लाईन येणार आणि त्यापुढे काहीच येणार नाही. मग म्हणून मी माझा स्वतःचा पचका करून घेणार नाही, आता इथेच थांबवणार.
माझे दोन शब्द इथेच थांबवते, इथेच थांबवते.
दोन शब्द नॉट दोन शब्द, हे गाणं आहे ना ग, शब्द भाषण थोडी ना देत आहे आपण.
गाण्याचे बोल इथेच थांबवते.
तू काय करत आहेस?
अभी मस्त गुड़ का चहा बनाऊंगी.
मला पण बनवणं थोडासा.
मार खाशील, चहा ठेवला मी आता बनवून.
मार तर मी नेहमीच खाते, चहा ते ना.
चहा तू करून पिली तर मला ठेवलास का?
मी तुला म्हटलं तर तू एक नाही दोन नाही केला, मग मी कसं काय ठेवणार?
मग मी पण ठेवून दिला ना आता. आता तू एक दोन दोन काहीच म्हणू नको.
मी सांगत आहे ना मला ठेव म्हणून थोडासा.
मी ठेवलाय ना आता. डांग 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 डांग.
आता मी पण असंच करेन, जशाल तसं.
ऐसा मत करना मेरी बहन ना.
नाही, जशाल तसं.
असं नाही करायचं.
नाही नाही जशाल तसं.
ज्यूस पिला दो.
मौसम्बी का तुम पीना तब मौसम्बी का ज्यूस, मैं पीऊंगी चाय फिर. आता काही नवऱ्याने चिकन आणलं नाही म्हणून मग अंडे टाकले, कारण मला तर आहे चटोरी सवय, मला नाही चालत चिकना मटणाशिवाय. हो ना मीनू? तू पीठ मळा नाही तर काही कर, मला सांगू.
पीठ मळवते आणि टॉयलेट धुवायला जाते.
तेरी जिंदगी ऐसे ही कट जाएगी टॉयलेट धोते धोते और लादी पोसते पोसते.
बाप रे, मला माहीतच नाही, आटाच नाही लावला.
ओ my God.
जाऊ दे, उपासच ठेवतो आज सगळ्यांना.
आ म्हणजे दळण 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 तू नाही लावणार, उपाशी आम्हाला ठेवशील.
पनीर बनवला, पनीर बनवला दूध, दोन्ही दुधाचं उरलेलं आहे.
वा बाई. लाया कहाँ से तुझको ये रोग मेरा,
असं येत नाही त्याला, मागे पुढे काही लाईन करत जाऊ नको गाण्याची. गाणं नको लावू, गप राहतो.
लाया कहाँ मुझको ये मोह तेरा. पुढे
गाल दुख रे मेरे बेसुरा गाना.
तुझ्यापेक्षा तरी बरंच आहे माझं, हो ना?
आम्ही दोघी रिकाम्या कामं करता करता इथे चुगल्यासुद्धा करत आहोत. तर तुम्ही माझ्या जाऊच्या चेहऱ्याचे एक्सप्रेशन बघू शकता. तर असं काही नाही, आम्ही दोघी काम करता करता काही टाइमपास करत असतो.
किशी दे. काल बिट्टूने माझी पिशी घेतली, माझी किशी घेतली, मीनू मामाची किशी नाही घेतली. ए, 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 आ!
इकडे बघ.
कर घडी. काय करत आहेस? घडी करते, कर. छान. येस, ठेवा रूम मध्ये. मग नंतर आपण अजून आपल्या घड्या करूया.
मम्मी, हे बघ ब्लू कलर.
नो बेटा, ग्रीन कलर आहे तो.
Mummy, green colour पण.
व्हेरी गुड. अजून दुसऱ्या कपड्यांची पण कर आता. हा, मी जरा भाजी बनवते.
मी बनवत आहे अंडा कढी. तर जे अंडे बॉईल झाले ते मी जरा तेलमध्ये फ्राय करून घेते, त्याने अंडा कढी अजूनही छान लागते. हे अंडा कढी झाली आहे तयार.
मी आणि बिट्टू आम्ही दोघी बसलेलो होतो जेवणाला. बिट्टू जेवत होती आणि जेवता जेवताच अचानक केली उलटी. तसं पण परवा डॉक्टरांनी तिला उलटी वगैरेची औषध जे आहे ते दिलीच होती. पटकन घेतली, थोडाही वेळ न करता औषध तिला पटकन नेऊन दिली. फार नंतर बिट्टूची तब्येत एवढी खराब झाली की सारख्या उलट्या, सारख्या लूज मोशन सुरू झाले. औषध दिल्यानंतर तर बिट्टूने जी औषध घेतलेली होती ती सुद्धा उलटीमार्फत बाहेर काढली. पासून सारख्या उलट्या, लूज मोशन सुरू झाले. उलट्या आणि लूज मोशन करून ती एवढी थकली होती की एका जाग्यावरती बसून गप्प बसलेली होती.
थांब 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 थांब. मॅगी मॅगी खाणार का? Yes or no?
No.
बघ मॅगीनं असं झालं बघ, कशी उलटी झाली बिट्टूला. कशी उलटी केली बिट्टूने? कशी केली? किती वेळ केली उलटी? किती वेळ केली उलटी?
दोन.
हम्म, आता खाणार का मॅगी परत?
Three three three.
Three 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 वेळ उलटी झाली ना, खाणार का मग मॅगी आता?
बाय.
खायची ना मम्मा. कसं झालं माझ्या बेतूच्या तमीमध्ये कुछ भी नहीं है, कुछ भी नहीं है तमीमध्ये.
नाही.
मी इथे तिला थोडासा हसवण्याचा प्रयत्न करत आहे, कारण की ती उलटी आणि वॉमिटिंगने खूप गळून गेली होती आणि नुसतं झोपायला आली होती. दोन मिनिटामध्ये लगेच बिट्टू झोपली आणि तिच्या बाजूला मी पण जाऊन झोपले. आणि मग मी आली मीनूच्या रूममध्ये.
कारण जोपर्यंत मीनूचे मी खेटे घेत नाही तोपर्यंत मला तोपर्यंत मला
चैन पडत नाही.
चैन पडत नाही, मला खाना हजम होत नाही. तर तू काय करत आहेस? माय गॉड, एवढा महागडा मेकअप फेकून देतेस का?
बापरे, कुठं ठेवू बाई, माझं तर डोकं दुखायला लागलं.
तुझ्या डोक्यातच ठेव मग.
जागाच नाही याच्यामध्ये.
डोक्यामध्ये पण जागा नाही का तुझ्या? एवढी बिनक्कल आहेस का तू?
फुटाने की कशा तरी वास येतोय बाहेर, काहीतरी मीनूने आर्यनला करून दिलाय, बघूया. बिट्टू आहे अजून झोपलेलीच. पॉपकॉर्नचा वास आहे, पॉपकॉर्न खातोय.
हम्म, तेच तर म्हटलं, टेस्टी टेस्टी खुशबू येत आहे.
तू क्या कर रही हो? काय कर रही हो? रडत आहेस काय? मूवी बघून रडत आहेस का तू? बापरे, किती डेंजर मूवी आहे हा.
एवढी इमोशनल बाई आहे, कशाला मूवी बघते काय माहिती. त्या फोनमध्ये पण मूवी बघता बघता रडत आहे. हे प्रभू. मग काय, थोड्या वेळाने आमची बिट्टू उठली. बिट्टू म्हणाली मम्मी मला काहीतरी खायचं आहे, कारण सकाळपासून बिट्टूने आज अजिबात काही खाल्लेलं नव्हतं आणि बनवून मागत होती, वरण पाहिजे, भात पाहिजे, मखाने पाहिजे, पराठा पाहिजे, पण एक घास खात नव्हती.
तर तिला उलटी होत होती, तर तिच्या पप्पाने काहीतरी बघितलं यूट्यूबवरती, तर त्याचं तिला थोडंसं पाणी बनवून ठेवलं, लवंग उकळलेला त्या पाण्यामध्ये, ते देऊन बघते. मगाशी औषध दिली होती पण ते पूर्ण बाहेर पडले.
हे घे.
नाही बस
थोडा थोडा अजून थोडं थोडा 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 अजून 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 अजून.
नाही बस.
मग अशी वरण भाताची फरमाईश केली, तर आता मखाण्याची, तर एकीकडे मखाने करत आहे आणि एकीकडे ठेवला माझ्यासाठी चहा, कारण संध्याकाळची वेळ झाली आहे, माझी चहा प्यायचा टायमिंग असतो. तिच्यासोबत थोडी मजाक मस्ती करून मी घेतला माझा चहा. आजचा व्हिडिओ थोडा मोठाच होणार आहे, पण तुम्हाला खूप आवडेल, शेवटपर्यंत बघ.
बलून फोडताय.
बलून फोडत आहे, त्याच्यामध्ये बलून आहेत का? अगं हो ग, हा हे आहेत.
मिनूचं सुरू झालंय संध्याकाळचं साफसफाईचं काम, फ्रीज पुसणं, फ्रीजमधले भांडे धुणं. आता मुलांची फरमाईश आली की आम्हाला पराठा खायचा आहे. मग काय, मुलांनी म्हटल्यानंतर तर करून द्यावंच लागेल ना.
नीट साफ कर ग. इथे राहिलं ना, हे कोण करणार आहे? आणि हे पण तर तसंच आहे. काय साफ करत आहेस तू?
बस ना ठेवू.
हे बघ ना, हे घाण तर तशीच आहे.
अरे बापरे, ओ my God, madam मला सांगत आहे का कुठं कुठं दिसते ते कचरा?
हे इथे बापरे तसंच आहे, काय तुझे तर काय माहिती. हा, आणि इथे पण, हे इथे,
ठीक आहे, ठीक आहे. मॅडम मॅडम घ्या ना, मस्त पुसता तुम्ही, घ्या.
हे इथे नाही नाही, हे इथे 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 इथे.
मॅडम मॅडम मॅडम.
चला, पराठा केल्यानंतर तर थोडाफार बिट्टूने पराठा खाल्ला. तिथे तिचा चेहरा बघू शकताय की किती उतरला आणि पूर्ण सुकलाय. स्वयंपाक जेवणं आवरून आमचे झाले साडे दहा वाजले आणि मीनू जी आहे करत आहे, जो मी काल किराणा आणलेला तो किराणा लावत आहे आणि थोडीशी साफसफाईसुद्धा करत आहे किचनमध्ये. झोपण्याआधी बिट्टूला तीन औषधं द्यायच्या होत्या. जर तिने उलटी केली असती तर मग एकही औषध तिच्या पोटामध्ये गेली नसती. मग मी लूज मोशनची तिला औषध दिली आणि हा ब्लॉग इथेच थांबवते. ब्लॉग जर आवडला असेल तर ब्लॉगला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.